नमस्कार, Adhyatm Varta YouTube चॅनेलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. करवीर निवासिनी कोल्हापूरची अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मी ही महाराष्ट्रातील साडेतीन पीठांपैकी एक पीठ आहे. हे एक आद्य आणि स्वयंभू शक्तिपीठ आहे. हे मंदिर भारतातील प्रमुख देवी मंदिरांपैकी एक असून याला आई अंबाबाईचे मंदिर म्हणूनही ओळखले जाते. दरवर्षी आई अंबाबाईच्या दर्शनासाठी लाखो भाविक येथे येतात. देवीची मूर्ती ही चाळीस किलोची असून संपूर्ण पाषाणात कोरलेली आहे. तिच्या उजव्या वरच्या हातात जमिनीला टेकलेली गदा आहे. उजव्या खालच्या हातात म्हाळुंग फळ आहे. डाव्या वरच्या हातात खेटक आहे आणि डाव्या खालच्या हातात पानपात्र आहे. महालक्ष्मी आईच्या मस्तकावर सयोनी लिंग असून साडेतीन वेटोळे घातलेला नाग आहे. आई अंबाबाईच्या तमोगुणापासून महाकाली तर सत्वगुणापासून महासरस्वती या देवी निर्माण झालेल्या आहेत. श्री महालक्ष्मीच्या गर्भगृहाच्या बरोबर वर दुसऱ्या मजल्यावर मातृलिंग आहे. हे मातृलिंग मंदिर श्रावणातील प्रत्येक सोमवारी व महाशिवरात्रीला भाविकांना दर्शन घेण्यासाठी उघडण्यात येते. आई महालक्ष्मी भक्तीची भुकेली आहे. काही साहित्य नसले तरी भक्तिभावाने वाहिलेले हळद कुंकू, पानफूल वा ओंजळभर पाण्यानेही ती प्रसन्न होते. श्री महालक्ष्मीच्या देवालयात प्रवेश केल्यावर प्रथम सिद्धिविनायक गणपतीचा मंडप दिसतो. सिद्धिविनायकाला नमस्कार करून प्रदक्षिणा घातल्यावर पूर्वेकडे तोंड करून उभे राहिल्यावर देवीचा मधला मंडप, गर्भागार, मूर्तीचा चौक व मूर्ती दिसते. पुढे उजवीकडे महासरस्वतीचे देवालय व डावीकडे महाकालीचे देवालय आहे. देवीच्या उजव्या बाजूस व मागच्या बाजूस लहान तीन खोल्या आहेत. त्यापैकी डावी खोली शेजघर असून तेथे देवीचा निजण्याचा पलंग आहे. शेजारतीनंतर देवी येथेच झोपावयास जाते. श्रीदेवीस प्रदक्षिणा घालण्याचा मार्ग काटकोनात आहे. उत्तर बाजूस श्रीयंत्र आहे. त्यास त्यात सृष्टीतील अधिष्ठित देवतांची रचना मांडलेली आहे. यानंतर महाकालीचे दर्शन घ्यावे. मंदिराच्या दुसऱ्या मजल्यावरही देवालय आहेत. तेथे नंदी असून त्याच्यासमोर बरोबर देवीच्या मस्तकावर महादेवाची पिंडी आहे. हे मातृलिंग आहे. देवीच्या पूर्वाभिमुख कात्यायनी, दक्षिणाभिमुख गौरीशंकर या देवता देवालयाच्या बाहेरील बाजूस आहेत. मंदिराच्या वर पाच शिखरे व उंच कळस आहे. महासरस्वती देवालयाच्या बाहेरील बाजूस राजा राधाकृष्णाचे व शनीचे देवालय आहे. मधल्या मंडपाला जोडूनच पश्चिमेस गणपतीचा मंडप व गणपतीची मूर्ती श्री महालक्ष्मीकडे तोंड करून आहे. बाहेर गरुड गरुड मंडप आहे. पश्चिम दरवाजावर दक्षिण बाजूस नगरखाना आहे.
मुख्य दरवाजाने आत आल्यावर डाव्या हातास गणपतीचे देवालय आहे. पुढे दत्त मंदिर, त्यामागे मणिकर्णिका तीर्थ, नंतर घाटी दरवाजापुढे नवग्रह मूर्ती आहेत. त्यानंतर विठ्ठल मंदिर, त्यामागील काशी तीर्थ आहे. त्याच्यासमोरच काशी विश्वेश्वराचे मंदिर आहे. पुढे मजबूत पार बांधलेला वटवृक्ष व त्याच्यासमोर कार्तिक स्वामींचे लहानसे देऊळ आहे. पंचगंगा, दशावतार यांची मंदिरे आहेत. उत्तरेस व पूर्वेस मुदगलेश्वराचे देऊळ आहे. बरेच मोठे रामाचे मंदिरही तेथे आहे. आतील राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती व पुढे असलेली मारुतीची मूर्ती फारच सुंदर आहे. पुढे पूर्व दरवाजापुढे पिंपळाचा पार व त्यामागे शेषशाहीचे मंदिर आहे. त्यानंतर पुढे विष्णूचे देवालय, गोकर्णेश्वर, लक्ष्मीनारायण, मारुती, खंडोबा, अतिबलेश्वर ही देवालये आहेत. दक्षिण दरवाजापासून पुढे काळभैरव, सिंहवाहिनी, तुळजाभवानी, इंद्रसभा, नारायण स्वामी ही उत्तराभिमुख देवालये आहेत. याच बाजूला शनीच्या देवालयासमोर मध्येच मारुतीचे देऊळ आहे. महाकालीच्या बाहेरच्या बाजूस देवळाला लागूनच वासुदेवाचे मंदिरही आहे. पश्चिम महाद्वाराजवळ दक्षिण बाजूला लहानसे नरसोबाचे मंदिर आहे. घाटी दरवाजाबाहेर दीपस्तंभाखाली अगस्ती लोपमुद्रेच्या मूर्ती असून पश्चिम बाजूला ज्योतिबाने ज्योतिबाचे खोलगट देवालय आहे. जुन्या राजवाड्यात श्री भवानी मातेचा मंडप आहे. दर शुक्रवारी रात्री श्रीदेवीची पालखी निघते. त्या पालखीत उत्सव मूर्ती असते. पालखी सभोवार फिरवून आणल्यावर गरुड मंडपात चबुतऱ्यावर ठेवली जाते. कोल्हापूरवासियांचे म्हणणे आहे, या देवी अंबाबाईची ज्याच्यावर कृपा होते त्याला आयुष्यात कसलीच काही कमी पडत नाही. ही होती कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाईची संपूर्ण माहिती. ही दिव्य माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन धार्मिक माहिती घेऊन. जय करवीर निवासिनी अंबाबाई आई.